नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण अतिवृष्टी, रब्बी हंगामाच्या अनुदानाच्या वाटपाबाबतीत मोठी अपडेट आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रलंबित असलेले अडकलेले अनुदान या सर्वांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. तीन ते पाच डे म्हणजे तीन ते पाच डिसेंबरपर्यंतची जी विशेष के वाय सी मोहीम आणि पाच डिसेंबरपासून अनुदान वाटप पुन्हा सुरू. कोणाचे पैसे थांबलेत, कोणाला तात्काळ के वाय सी करणं गरजेचं आहे, शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एक एक छोटी माहिती पण तुमचं अनुदान थेट खात्यात आणण्यास मदत करू शकते. शेतकरी बांधवांनो, दोन हजार पंचवीसच्या हंगामामध्ये राज्यभरात झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले. या नुकसान भरपाई म्हणून राज्य सरकारकडून मदतीचं पॅकेज जाहीर करण्यात आलं. जिल्हा प्रशासनाने पंचनामे केले, डेटा अपलोड झाला, पात्र शेतकऱ्यांची यादी तयार झाली आणि अनेकांना अनुदानही मिळालं. परंतु अजूनही हजारो शेतकरी आहेत ज्यांचे पैसे अडकलेले आहेत. कारण एकच आहे, के वाय सी प्रलंबित, फार्मर I D नसलेले, काही शेतकऱ्यांचे मृत खातेदार, सामायिक खाते असलेले लाभार्थी, चुकीचे बँक तपशील, अपूर्ण दस्तावेज. या सर्वांमुळे मोठ्या प्रमाणात अनुदान थांबले आहे. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला एक वरिष्ठ स्तरावरील बैठक झाली. या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना अनुदान तत्काळ वितरित करण्याचे आदेश, लाभार्थ्यांची यादी प्रकाशित करण्याचे निर्देश, के वाय सी प्रलंबित शेतकऱ्यांची स्वतंत्र यादी जाहीर करण्याचा निर्णय. ज्या शेतकऱ्यांची कागदपत्रे अपूर्ण आहेत ज्यांचे अनुदान लगेच वितरित करा असे निर्देश देखील जिल्ह्यांमध्ये प्रसिद्ध झाले आहेत. पण राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या, अधिकारी कर्मचारी सर्व निवडणूक प्रक्रियेत गुंतले आणि अनुदान वितरणाची प्रक्रिया पुन्हा थांबली. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, नैसर्गिक आपत्तीच्या अनुदानावर आचारसंहिता लागू होत नाही, म्हणजेच अनुदान देण्यावर कुठलीही कायदेशीर.